ओ पवनचे पप्पा, अहो तोंडात लय गरम व्हायला लागलंय, काय तर करा की.
काय झालं?
काय बसला नुसता असं?
गरम व्हायलंय? काय केलं पण तू?
हा, अहो मेकअप केलता.
असला कसला मेकअप केलता वेगळा जगाच्या निराळा?
ते म्हणत नाही ते का ते फाउंडेशन लावायचं, फाउंडेशन लावायचं.
मग बघू ती फाउंडेशन कसलं लावलं होतं बघू.
अहो माझं नाही फाउंडेशन ते.
मग कुठून आणलं तू?
माझा चेहरा लय लाल झालाय का हो?
नाही नाही, लाल नाही झाला, मापातच आहे.
अहो ती शेजारी बंगला बांधायला चाललोय का, ते बांधकामाचं काम, तिथं फाउंडेशन करत होती.
हा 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 चालू आहे की. हा,
मग मी तिथलं आणून थोडं मला पण फाउंडेशन केलं.
काय लावलं तिथलं आणून नेमकं?
थोडा चुना लावला आणि थोडं सिमेंट.
हा, काय अगं इडी तू,
मग काय झालं, फाउंडेशन लावलं.
माळावरची ती माळावरचीच राहिली बघ तू. फाउंडेशन तसलं असतं होय?
मग
अगं तसलं नसतंय.
बघ ते फाउंडेशन लाव, फाउंडेशन करा, फाउंडेशन करा म्हणते ती की.
अगं ते फाउंडेशन म्हणजे कसं असतंय, पावडर असते एक प्रकारची वली केलेली आणि पांढरी असते ती.
हा हा.
तू कसली लावली असली?